बाव गावचं ग्रामदैवत श्रीदेव सिद्धेश्वर आणि स्वयंभू देवस्थान रामेश्वर यांच्या चरणाजवळ अ, शिवरात्रीच्या पाच दिवस आधीपासून आपण ह्या ज्या गावचे प्रमुख मानकरी असतात, दोन पालटदार आपले थळकर आणि कुळकरातले, ते बसून गणेश पूजा करतो.
हां. हां.
नमस्कार मंडळी, विषय वेगळा यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी राजेश परब. तर आज शिवरात्र आणि शिवरात्रीची तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपण घेऊया रामेश्वर रामेश्वराचं दर्शन, स्वयंभू रामेश्वर. तर या.
तर मंडळी, हे आहे आमच्या बावगावचं स्वयंभू रामेश्वर मंदिर. या मंदिराची एक छोटीशी दंतकथा आहे. ती म्हणजे आमचे जुने जाणते लोक सांगतात की आपल्या गावातली एक गाय नेहमी एका झुडपात जायची आणि ती हरवायची आणि काही काळानंतर ती परत सापडायची. एक दिवशी त्या गुराख्याने त्या गायीची पाळत केली आणि पाहिलं असता त्या झुडपात गेल्याच्या नंतर त्या गायीने विशिष्ट ठिकाणी अशी आपला पाना सोडला. त्यानंतर त्याची चर्चा झाली आणि नंतर त्या ठिकाणी भट ब्राह्मणांना बोलून ते उत्खनन करण्यात आलं. उत्खनन केल्याच्या नंतर स्वयंभू रामेश्वराची मूर्ती सापडली आणि त्याच ठिकाणी हे रामेश्वराचं मंदिर उभारण्यात आलं. मला वाटतं तर म्हणजे sindhudurg जिल्ह्यामध्ये एकमेव असं या बावगावामध्ये ठिकाण आहे जिथे सिद्धेश्वर रामेश्वर पाठीला पाठ लावून उभे आहेत. मला वाटतं सिं पुऱ्या sindhudurg जिल्ह्यामध्ये मी कुठे असं पाहिलेलं नाही आहे, ते एक बाव गावामध्ये आहे. तर कधी आलात बावीला तर नक्की आमच्या सिद्धेश्वर रामेश्वर मंदिराला नक्की भेट द्या. तर मंडळी, तुम्ही म्हणत असाल की रामेश्वराची स्वयंभू पिंडी सापडल्यानंतर देखील तुम्ही सिद्धेश्वराचं मंदिर का बांधलात? तर मंडळी, सिद्धेश्वराचं मंदिर हे रामेश्वराची पिंडी, स्वयंभू पिंडी सापडण्याच्या आधी बांधलेलं आहे. कारण की त्यावेळी आमच्या गावामध्ये मंदिर नव्हतं, म्हणून सिद्धेश्वराचं मंदिर आधी बांधलेलं आहे. आणि आधी बांधलेल्या मंदिराचा सुद्धा मी फोटो यामध्ये दाखवत आहे. त्यानंतर हे मंदिर आम्ही पुन्हा दुरुस्त केलं, पूर्ण नवीन बांधलं मंदिर, त्याची अर्चा वगैरे केली आणि आता दरवर्षी मे महिन्यामध्ये पंधरा तारखेला धूमधडाक्यामध्ये आम्ही याचा वर्धापन दिन साजरा करतो. आणि या वर्धापन दिनासाठी मुंबईत, परदेशात, बाहेरगावी राहणारे सारे बाव ग्रामस्थ, पाहुणे मंडळी या कार्यक्रमाला आवर्जून भेट देतात. मंडळी, आमच्या मंदिरामध्ये शिवरात्र उत्सव कशा प्रकारे साजरा होतो तो पहा आणि या आनंद सोहळ्याचा आनंद घ्या.
बद्दल मला माहिती सांगा, म्हणजे सर्वांना कळेल जी.
बाव गावचं ग्रामदैवत श्रीदेव सिद्धेश्वर आणि स्वयंभू देवस्थान रामेश्वर यांच्या चरणाजवळ शिवरात्रीच्या पाच दिवस आधीपासून आपण ह्या ज्या गावचे प्रमुख मानकरी असतात दोन पालटदार आपले थळकर आणि कुळकरातले, ते बसून गणेश पूजा करतो आणि संपूर्ण गावाच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात संपूर्ण गावाच्या सुख समाधानासाठी आणि संपूर्ण गावावर ग्रामदेवता आणि त्या स्वयंभू देवतेची कृपादृष्टी राहावी यासाठी लघुरुद्र अभिषेक करतो.
हां. हां.
पाच दिवसात ब्राह्मणाच्या सहाय्याने श्रीदेव सिद्धेश्वर आणि श्रीदेव रामेश्वर या दोन्ही ठिकाणी अकरा एकादशण्या पूर्ण केल्या जातात. पाच दिवसात ब्राह्मण आपले यथाशक्ती येऊन जे एक एकादशणी म्हणजे अकरा शिवभोजनाची आवर्तनं, अकरा आवर्तनं म्हणजे एक एकादशणी आणि अशा अकरा एकादशण्या म्हणजे एक लघुरुद्र होतो. अशा प्रकारचे दोन्ही देवळात पाच दिवसात मिळून ज्या ज्यावेळी शक्य होतील त्या त्यावेळी आम्ही दोन्ही ब्राह्मण येऊन किंवा अन्य ब्राह्मण सहाय्याला घेऊन आम्ही ते अकरा एकादशण्या दोन्ही देवळातल्या पूर्ण करतो. इतर दिवशी आम्ही जास्त काम पूर्ण करून घेतो आणि आजच्या दिवशी उत्सवाचा दिवस असल्या उत्सवाचा दिवस असल्यामुळे आजच्या दिवशी दूध जास्त असल्यामुळे आजच्या दिवशी अधिक ज्या काय होतील ते अभिषेक प्रत्य प्रत्येकाचे करतो आणि आवर्तनं जादा होईल ती सेवा म्हणून करतो. आणि त्यानंतर आपली महा आपण आज खिचडीचा नैवेद्य दाखवतो आपण उपवास असल्यामुळे सगळ्यांच्या सोयीस्कर दृष्ट्या. आणि त्यानंतर यापूर्वी आपण चुरमाचा नैवेद्य दाखवला जायचो, पण त्या दानशूर व्यक्ती आपले दान प्रत्येकजण द्यायला लागला, त्याप्रमाणे पैसे जमायला लागले आणि सर्वांच्या सहकार्यातून या ठिकाणी खिचडीचा नैवेद्य आज आपण या ठिकाणी चाळीस किलोचा खिचडीचा नैवेद्य केलेला आहे. त्याचा आपला या ठिकाणी आपल्या शेकडो भाविकांनी लाभ घेतलेला आहे. त्यानंतर महाआरती आरती महाआरती दोन्ही देवळात आणि आता सांगतेचा नारळ ठेवून आपण या संपूर्ण पाच दिवस सुरू झालेल्या या शिवरात्रोत्सवाची सांगता होणार आहे. रात्री जागराचं कीर्तन आणि उद्याच्या दिवशी शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आपल्या जवळच्या बांबळी गावात शिवरात्रीचा उत्सव असल्यामुळे त्या ठिकाणी आज रात्री नाटक असतं. त्यामुळे आपण या ठिकाणी आपल्या उद्याच्या दिवशी शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी नाट्यप्रयोग होणार आहे आणि अशा प्रकारे हा पाच दिवसांचा संपूर्ण सोहळा संपन्न होणार आहे.
धन्यवाद, आपण खूप छान माहिती दिलात. ही पुढील भविष्यात पुढील पिढीला ही खूप उपयुक्त ठरेल.
हां,
आपले मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
मेळेकार येताळ भावय तू सिद्धमा पुरुष आणि त्याचबरोबर काम घाबरोबा घाटरो मार्गी आणि बामणदेने असलेले बारापाच देवता महाराजा.
होय महाराजा,
आज वार्षिक शिवरात्रीचो दिवस अवसरांकाक मारतो अवसर उभे राहा पुढची जी काय कामगिरी आहे ती निरीखनी पार पाड रे महाराजा.
होय महाराजा.
तुझ्या नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार. आम्ही दैवाचे दैवाचे आम्ही दैवाचे दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे. नाम गाऊ नाम घेऊ, नाम गाऊ नाम घेऊ.